गुड्डू जीवाचं सगळं सामान नंदिनीला देत तिला सांगत असतो की मी तुमची सगळी स्टोरी पिंकीला सांगितली, तर ती म्हणाली की मी nandini ताईंसारखं नाही वागणार, तुम्ही लगेच गावाला निघून या, त्यामुळे मी जात आहे. jiva भैयामुळे माझी आणि पिंकीची नैया पार झाली. पण एक सांगायचं होतं, jiva भैया कधीच खोटे नव्हते. हळदी कुंकवाच्या दिवशी जो अंघोळीचा व्हिडिओ पोस्ट झाला होता तो शराबच्या नशेत मीच केला होता. माझी नोकरी वाचवण्यासाठी त्यांनी माझा इल्जाम स्वतःवर घेतला आणि चिठ्ठीचं सुद्धा माझ्यामुळेच ती पाण्यात पडली होती. आणि माझ्या बोलण्यावरून jiva भैयाने ती चिठ्ठी तुमच्यासाठी लिहिली होती आणि ज्यामुळे ते इथून गेले त्यामध्ये सुद्धा jiva भैयाचा काहीच दोष नाही. त्यांनी तुम्हाला शराब नाही पाजली, ती शराब मी माझ्यासाठी आणली होती आणि ती तुम्ही पाणी समजून प्यालात. इथे गुड्डूचं बोलणं ऐकूनच अंगावर काटा येतोय, कारण तो जाताना जे काही उघड करत आहे ना त्यातून पूर्ण सीनच उलटतोय. आणि नंदिनीच्या मनात जीवाबद्दलचा जो गैरसमज होता तो आता खऱ्या अर्थाने तुटणार का? आत्ता jiva भैया गेले आहेत तर सगळं शांत वाटत आहे, पण आत्ता तुम्ही खुश आहात तर काही हरकत नाही. जीवाचे सगळे गिफ्ट नंदिनीला देत गुड्डू म्हणतो, हे पाहिजे तर ठेवा, नाहीतर कचऱ्यात फेकून द्या. पण एक गोष्ट सांगतो, आजपासून कोणीही लॉग बनवणार नाही, कोणीही खिडकीच्या बाहेर उभं राहणार नाही, कोणी सोशल मीडियावर लिहिणार नाही. nandini ये ना. गुड्डूचे हे सगळं बोलणं ऐकून नंदिनीचे डोळे भरून येतात. मित्रांनो, आता गेम बदलतोय, कारण नंदिनीचं मन अजून जीवाकडेच आहे हे तिच्या डोळ्यांतून दिसतंय. पण जर तिने वेळेत निर्णय घेतला नाही तर jiva कायमचा निघून जाईल आणि मग हातात फक्त पश्चाताप उरेल. विक्रम काका काव्याला सांगत असतात की मी जीवाच्या रूममध्ये ताट घेऊन गेलो होतो, मला वाटलं की तो चिडेल माझ्यावर. ते जेवणाच्या ताट दाखवत काव्याला सांगत असतात की भसाभसा जेवलात, मी समजावत होतो की ठसका वगैरे लागेल, मी भरवू का, पण काहीच ऐकलं नाही त्यांनी. तो म्हणत होता की आत्ता मला कसलीच सवय नको, भीती वाटते ग kavya, कारण प्रेम गमावलेला माणूस कोणत्या थराला जाईल हे सांगता येत नाही. विक्रम काकांचं हे बोलणं ऐकून मन भरून येतं, कारण jiva बाहेरून शांत दिसतोय पण आतून अक्षरशः तुटलाय. आणि अशावेळी एक चुकीचा शब्द, एक चुकीचा विचार माणसाला पूर्ण कोसळवू शकतो. kavya त्यांना धीर देत म्हणते की jiva असं काहीही करणार नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. विक्रम काका तिला सांगत असतात की मी त्याला म्हटलं की आजची रात्र मी इथे झोपतो, तर तो मला म्हणाला की नको बाबा, मी माझे डोळे सताड उघडे ठेवून झोपणार आहे. बिचारे विक्रम काका खूप रडत असतात. ते सांगत असतात की या वयामध्ये तरुण पोराचं हे बोलणं ऐकायचं का kavya? त्यांना पाणी देत म्हणते तुम्ही शांत व्हा, असं खचून कसं चालेल, jiva कधीच एकटा पडणार नाही, नंदिनीताई त्याला एकटं नाही पडू देणार. आत्ता जरा गोंधळलेली आहे, आपण तिला तिचा वेळ देऊया आणि मी बोलते त्याच्याशी. इथे kavya खरंच खूप समजूतदार वाटते, कारण तिला कळतंय की नंदिनीचा राग हा दुखण्यातून येतोय. पण मित्रांनो, वेळ देताना जर वेळच निसटून गेला ना तर jiva इतका दूर जाईल की परत येणं अवघड होईल. आता kavya जीवाशी बोलण्याचा प्रयत्न करत असते आणि jiva काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नसतो. तो म्हणतो की मला काहीही ऐकायचं नाही, हरलो आहे आत्ता मी. तर kavya समजावत असते की आपण मिळून हे मिशन हाती घेतलं होतं, काय झालं त्याचं? jiva म्हणतो निर्णयाचे धागे त्यांच्या हातात आहेत, आपण फक्त कठपुतली आहोत आणि 21 दिवस नाचलो मी, अजून किती प्रयत्न करू. मित्रांनो, कठपुतली हा शब्द ऐकूनच काळजात धडधड होते, jiva इतका मोडला आहे की त्याला स्वतःच्या आयुष्यावरही कंट्रोल नाही असं वाटतंय आणि अशा हताश क्षणी माणूस नको ते निर्णय घेऊ शकतो. म्हणून ही वेळ खूपच धोकादायक आहे. kavya म्हणते, जो माणूस अख्ख्या जगाला सांगायचा की मी हरूच शकत नाही, तो मुलगा हरला का? रम्यानी जेव्हा गुरुजींच्या भाकिताबद्दल सांगितलं होतं तेव्हा तूच मला जॅपनीज मॅनिफेस्टेशनची टेक्निक शिकवली होतीस ना? मग आता तू असं का करतोयस? तेव्हा तू मला होप्स the less म्हणून सावरले. जेव्हा तू मला सांगितलंस की parth तुझाच आहे, तेव्हापासून युनिव्हर्सनी तशा सिच्युएशन क्रिएट केल्या. जेव्हा माझा बोका हरवला होता तेव्हा प्रार्थने मला प्रेमाने जवळ घेतलं होतं, घट्ट मिठी मारली होती. ऑफिसमध्ये सुद्धा संपूर्ण मीडियासमोर जेव्हा मला विचित्र प्रश्न विचारले गेले तेव्हा त्यांनी सगळ्यांना सांगितलं की ही बायको आहे माझी. हेच मॅजिक आहे. हे सगळं बोलणं parth ऐकत असतो. काव्याचं बोलणं इतकं हळूवार आहे ना, पण त्याच्यात जबरदस्त पॉवर आहे. ती जीवाला आठवण करून देतीये की आपणच आपलं नशीब बदलतो आणि इकडे parth ऐकत आहे. म्हणजे पुढच्या सीनमध्ये parth काहीतरी मोठं पाऊल उचलणार हे पक्कं. kavya समजावत असते की आपला कॉन्फिडन्स नशिबाचे तारे वारे झुकायला भाग पाडतं, हातावरच्या रेषांना वळायला भाग पाडतं. jiva रडत म्हणतो, सगळे प्रयत्न करून झाले, प्रॉन्स खाल्ल्यानंतर माझा जीव सुद्धा जाऊ शकतो, पण नंदिनीला माझं प्रेम कळावं म्हणून ते सुद्धा खाल्ले मी, तरी सुद्धा तिचा माझ्यावर विश्वास नाही. आणि आज मी निघाल्यानंतर साधं अडवलं सुद्धा नाही तिने मला. अजून काय करायचं? आपण ज्याच्या मागे धावतोय ते खरंच आपल्याला मिळणार आहे की कस्तुरीच्या शोधात वेड्यासारखं भटकणाऱ्या हरिणांसारखे मरून जाणार आहोत? jiva खूप रडत असतो. मित्रांनो, अडवलं सुद्धा नाही हे शब्द ऐकूनच जीवाला किती लागलं असेल ना? कारण प्रेमात मोठ्या गोष्टी नाहीत, छोटी कृतीच मोठी जखम बनते. नंदिनीने जर अजून उशीर केला तर jiva इतका दूर जाईल की परत येणं कठीण होईल. kavya त्याला समजावत असते की असं वेड्यासारखं रडू नकोस. त्याला पाणी देत ती म्हणते, आम्ही जीवाला कधीच रडताना नाही बघितलं. शांत हो jiva, तुला मी आपल्या आयुष्याचं ब्रीद वाक्य सांगते. जे आपलं आहे ते आपल्याला मिळणारच. तू असं समज की आपल्या आयुष्यात लांब लचक बुधवार सुरू आहे आणि जेव्हा आपले पार्टनर आपल्याला स्वीकारतील तेव्हा छान मोठा वीकेंड येणार आहे जो आपण सगळे एन्जॉय करणार आहोत. मित्रांनो, लांब लचक बुधवार ही तुलना ऐकून मनात आशा येते, म्हणजे त्रास संपेल आणि आनंदाचा वीकेंड येईल. तुला माहीत आहे ना, विश्वास ठेवायला आपल्या पार्टनरनेच आपल्याला शिकवलं आहे. हे सगळं बोलणं ऐकून पार्थचे सुद्धा डोळे भरून येतात. तो लगेच गाडीत बसून नंदिनीकडे निघतो. इकडे नंदिनीला प्रत्येक गोष्टीत वस्तूत जीवाची आठवण येत असते. तितक्यात parth तिथे येतो. तो नंदिनीला सांगत असतो की आज मी तुमचा मित्र म्हणून इथे आलो आहे. लग्नानंतर मी काव्याला आणि तुम्ही जीवाला जिंकण्याचा प्रयत्न करत होतात, पण यश मिळत नव्हतं. मग स्वतःला शोधत आपण त्या खोलीबाहेर येऊन कॉफी घेत आपण एकमेकांसमोर बसायचो. तुमच्याशी बोलताना माझ्या मनात कधीच उलटे सुलटे विचार नाही आले, पण मनात भीती असायची की काव्याने मला तुमच्यासोबत किंवा जीवाने तुम्हाला माझ्यासोबत बघितलं आणि गैरसमज करून घेतला तर, कारण आपल्यालाही भूतकाळ तर होताच ना.
आपण एकमेकांसमोर बसून सगळं शेअर करतो, हे kavya आणि jivaला माहीत असताना सुद्धा त्यांनी कधी चुकीचा अर्थ नाही काढला. मित्रांनो, हे बोलणं ऐकून एक गोष्ट स्पष्ट होते, जर विश्वास असेल तर काहीही तुटत नाही. parth आणि nandini बोलत होते तरी kavya आणि jivaने कधी चुकीचा अर्थ काढला नाही. nandini म्हणते, हे सगळं खरं आहे, पण तुम्हाला हे आत्ता का आठवत आहे? तर parth म्हणतो, कारण आज मी kavya आणि jivaला एका घरात एकमेकांसमोर बघितलं, त्यांचं बोलणं ऐकलं, kavyaने jivaला थोपटलं ते सुद्धा बघितलं. गेले कित्येक दिवस ज्या क्षणाची मला भीती वाटत होती, म्हणजे kavya आणि jiva जेव्हा एकमेकांसमोर येतील तेव्हा त्यांच्याकडे बघून मला 16 डिसेंबरचा तो फोटो आठवेल, कारण तेच अंतिम सत्य होऊन बसलं होतं आपल्यासाठी. आता तुमचं काय मत आहे सांगाच. nandini आता jivaला थांबवायला धावणार का की अजून उशीर होणार? तुम्हाला काय वाटतं, पुढच्या एपिसोडमध्ये सगळ्यात मोठा ट्विस्ट कोणता असेल? comment करून नक्की सांगा.